हॅलो दोस्तो, हे बघा आम्ही आलेलो आहेत फिरायला रायरी बाणेगावपाशी. बघा, आम्ही गंगाच्या पलीकडे चाललोत बघा. कसे ओढी आहे बघा दोस्तो, त्याच्यामध्ये गाडी पण जाते बघा. बघा दोस्तो, पाणी किती आहे बघा. हे बघा, होडीमध्ये गाडी टाकलेली आहे. बघा आम्ही कसं फिरतोय बघा दोस्तो, पाणी बघा. हे बघा पाणी आहे बघा दोस्तांनो. आता अलीकडेकडे पण रायरी पलीकडे बाणेगावला जायचं आहे बघा. गंगातून पलीकडे चाललोय बघा आम्ही. एकदम फिरायला मजा येते बघा दोस्तांनो. एकदम छानसा नजारा आहे बघा. हे बघा पाणी गंगाला, गोदावरी नदी आहे बघा ही. हे बघा एकदम छानसं वाटतंय बघा. दुपारचे 2 वाजले आहेत. हे बघा, हे बघा, हे माणूस रस्सी कशी ओढतोय बघा. होड्डी आहे बघा, पलीकडे जाते बघा माणूस. हे बघा, हे मिस्त्री दिसतोय, हातात हातोडी आहे त्याच्यावाल्या, कामाला चाललाय वाटतो तो. ह्या अलीकडेकडून पलीकडेकडे जायचं बघा आम्हाला. हे बघा दोस्तांनो, हे बघा पाणी, नाव बघा कशी चालते. रस्सीनं ओढते बघा त्याला. इकडं अलीकडे रस्सी बांधलेली, एक पलीकडे रस्सी बांधलेली आहे. हे बघा, पाण्यात हात बुडवतोय मी. एकदम भारी वाटतंय बघा. एकदम छानसं वातावरण आहे, ऊन नाही काही नाही, एकदम फिरायला भारी वाटतंय जरा होडीमध्ये.
सगळे राहतात नाही पुरं.
एकदम नजारा पण छान आहे बघा. अलीकडेकडून पलीकडेकडील चाललोय आम्ही. मी एक माझा दोस्त आहे. एकदम भारी वाटतंय बघा दोस्तांनो. या तुम्हाला जर आवडलं तर या तुम्ही फिरायला इकडे गंगाच्या कडेला. एकदम पाण्याचं वातावरण ते एकदम मोकळं पाणी आहे, एकदम छानसं वातावरण आहे बघा. हा बघ पलीकडे कड आता जवळ आलेले आहे. हो, जवळ आलेले आहे बघा. आता अवघी 2 मिनिटात पोहोचतोय आम्ही बघा तिथे कडीला.
व्हिडिओ जर आवडल्यास तुम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा दोस्तांनो. या टाईम भेटला तर तुम्हाला या कधी तुम्ही तरी तुम्ही फिरायला इकडे. एकदम वातावरण निवांत आहे, छानसं वातावरण आहे, मोकळं पाणी आहे. होडीमध्ये फिरायला एकदम भारी वाटतंय बघा. मोटरसायकल पण जाते त्याच्यामध्ये होडीमधनं. हे बघा पाणी कसं पळतंय. एकदम भारी वाटतंय बघा दोस्तांनो. छानसं वातावरण, टेन्शन नाही, काही नाही. हे बघा पलीकडे कड जवळ आलेले आहे. हो मिस्त्री हातोडी घेऊन कसा बसलाय बघा. कामाला चाललाय वाटतं पलीकडे कडीला.
सिर्फ उसका नाम रावण ना बस, लेकिन उसके काम जो है वो रावण वाले हैं। मिर्ची के धंधे का बादशाह। पहले तो मैं किसी को छेड़ता नहीं, कोई छेड़े तो छोड़ता नहीं।
बघा दोस्तांनो, पलीकडे कडी आली आहे बघा. अवघे 4 मिनिट लागते बघा, 4 मिनिट 21 सेकंद लागले बघा आम्हाला पलीकडे कडी कोण अलीकडे यायला. हे बघा दुसरी पण होडी आहे तिथं.